नमस्कार, मी स्वाती गोडसे. talk time या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, talk time मध्ये आजचा आपला विषय आहे मला आई व्हायचंय आणि त्यासाठी असणारी उपचार पद्धती यावरती आपण आज संवाद साधणार आहोत. तर cocon fertility या उपचार पद्धतीविषयी आपल्याला संवाद साधायचा आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत dr. rajlakshmi walawalkar. त्यांची मी थोडक्यात सुरुवातीला आपल्याला ओळख करून देते. dr. rajlakshmi walawalkar यांनी भारत आणि युकेमध्ये प्रशिक्षण घेतलंय. त्या अकरा वर्षांपासून युकेमध्ये होत्या आणि रॉयल कॉलेज ऑफ ऑब्स्टेट्रिक्स आणि गायनाकोलॉजिस्ट याच्या सदस्य आहेत त्या. तर त्यांनी युकेमधून कन्सल्टंट ट्रेनिंग देखील पूर्ण केलेलं आहे. त्या युके आर सी ओ जीद्वारे मान्यताप्राप्त फर्टिलिटी मेडिसिन तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्याकडे युकेकडून I V F fellowship आणि रिसर्च फेलोशिप देखील आहे. सो त्यांच्याकडे विविध I V F विषयांवरती संशोधन पेपर्स आणि ऑडिट आहेत आणि त्यांनी विविध पुस्तकांमध्ये अनेक अध्याय लिहिले आहेत. cocon fertility ही भारताची I V F क्लिनिकची आघाडीची शृंखला आहे, ज्यामध्ये संपूर्ण I V F उपचारांचा समावेश आहे. तर ठाणे इथे त्यांचं प्रमुख केंद्र आहे आणि गेल्या नऊ वर्षांपासून प्रजननक्षम रुग्णांची ते सेवा करतायत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या talk time या खास कार्यक्रमात. आणि आपल्याला पहिला प्रश्न, नवविवाहित जोडप्यांना ज्यांना बाळासाठी प्रयत्न करायचा आहे त्यांनी गर्भधारणेची शक्यता सुधारण्यासाठी नेमक्या कोणत्या कन्सिडरेशन घ्याव्यात याबद्दल काय सांगाल?
कसं असतं ना की आपण आपली फॅमिली घडवायची, आपण एक एका बाळाला जन्म द्यायचा आणि आपण आई व्हायचं, हा डिसिजन अतिशय महत्त्वाचा डिसिजन असतो. आणि जनरली जेव्हा दाम्पत्य बाळासाठी ट्राय करायला सुरुवात करतात तेव्हा वर्षभरात अराउंड साठ ते सत्तर टक्के लोक आरामात प्रेग्नंट होऊन जातात. त्याच्यामुळे पहिली गोष्ट अशी की तुमचं वय जर तीसच्या खालती असेल तर ॲटलिस्ट एक वर्षभर ट्राय करा, ही पहिली गोष्ट. कारण काही लोकांना घाबरून खूप लवकर डॉक्टरकडे पळायला सुरुवात करतात, त्याची गरज नसते. पण जर तुमचं वय तीस आणि पस्तीसच्या मध्ये असतं तर जसं आपलं वय वाढतं तशी अंडी कमी व्हायला लागतात. त्याच्यामुळे सहा महिने किंवा आठ महिने ट्राय केलं असेल तुम्ही आणि बाळ नसेल राहिलेलं तर मात्र डॉक्टरला जाऊन भेटायचं, एखाद्या फर्टिलिटी एक्सपर्टला जाऊन भेटायचं आणि आपल्या अंडाशयामध्ये हवी तशी अंडी आहेत का, आपले हॉर्मोन तर नॉर्मल आहेत ना, नवऱ्याचा शुक्राणू नॉर्मल आहे ना, हे बघून घ्यायचं. पस्तीसच्या वर जर वय जास्त असेल तर जनरली तुम्ही एक तीन चार महिने ट्राय करून डॉक्टरला भेटू शकता, किंवा मी तर म्हणेन ट्राय करायला सुरुवात करायच्या आधीच एकदा भेटून घ्या, कारण काही मेजर प्रॉब्लेम असतील तर आपल्या हातून उगाच महिने वाया जायला नकोत. तर हे झालं ट्राय करायच्या आधी आपण आपला डिसिजन कसा घ्यायचा की आपण कधी इंटरव्हेन्शन करायचं. पण जेव्हा तुम्ही ट्राय करायला घेता ना तेव्हा बघा काय होतं, नॉर्मली स्त्रीचं अंड असतं, नवऱ्याचा शुक्राणू असतो आणि हे अंड आणि शुक्राणू एकत्र मिळतात. आपल्या जी फॅलोपियन ट्यूब असते, आतमध्ये जी नलिका असते त्याच्यामध्ये बाळ बनतं आणि हे बाळ येऊन गर्भपिशवीला चिकटतं. ही नॉर्मल बाळ राहण्याची प्रक्रिया आहे.
पण मग ह्याला ह्याकरता मला काय काय नॉर्मल हवं? मला अंड नॉर्मल हवं, मला स्पर्म नॉर्मल हवा, मला गर्भपिशवी नॉर्मल हवी आणि आई जी नऊ महिने बाळ कॅरी करणार आहे ती आई मला कम्प्लिटली हेल्दी हवी. तर आता आपण आईचं आणि वडिलांचं बघू. आई आणि वडिलांना जर एखादा काही आजार असतील, सपोज डायबेटीस आहे किंवा ब्लड प्रेशरचा आजार आहे किंवा थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला अंड्याची क्वालिटी, शुक्राणूंची क्वालिटी ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि जेव्हा बाळ राहतं तेव्हा आपली गर्भपाताची रिस्क स्लाइटली जास्त राहू शकते किंवा आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. तर असे काही आजार असल्यास ह्या आजारांवरती कंट्रोल, ह्या आजारांवरती मात हे आपण प्रेग्नन्सीला ट्राय करण्याआधी व्हायला पाहिजे. मग दुसरी गोष्ट आली गर्भपिशवी. गर्भपिशवी आपली नॉर्मल आहे का? तर गर्भपिशवी नॉर्मल आहे का बघण्याकरता आम्ही फक्त एक नॉर्मली सोनोग्राफी करतो. पाळी जर नॉर्मली येत असेल बाईला ना, तर जनरली गर्भपिशवी नॉर्मल असावी असं आम्ही धरून चालतो, कारण नव्वद टक्के लोकांमध्ये ती नॉर्मल असते. पण कधीतरी आपल्याला सोनोग्राफीमध्ये गर्भपिशवीमध्ये पडदा असणं किंवा गर्भपिशवीचा शेप नीट नसणं किंवा गर्भ गर्भपिशवी साईजमध्ये लहान असणं अशा गोष्टी आपल्याला आढळून येतात. आता राहिलं बाळ बाळ बनण्याची प्रक्रिया ॲक्च्युली, तर त्याच्यामध्ये शुक्राणूंची क्वालिटी आणि अंड्याची क्वालिटी. आपलं वजन जर खूप जास्त असेल किंवा आपलं वजन जर खूप कमी असेल तर आपल्याला शुक्राणूंची आणि अंड्याच्या क्वालिटीमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि आपल्याला गर्भपाताची रिस्कही जास्त असेल. त्यामुळे आपलं वजन नॉर्मलला करणं, रेग्युलर एक्सरसाइज करणं, कारण आपल्या शरीराला रेग्युलर चलनवळण पाहिजे, त्याच्यामुळे एक तीस ते पस्तीस मिनिटाची रेग्युलर कुठली फास्ट वॉकिंग म्हणा किंवा स्विमिंग म्हणा किंवा जॉगिंग म्हणा, अशी एखादी इझी एक्सरसाइज आपण रेग्युलरली करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपली अंड्याची क्वालिटी आणि शुक्राणूची क्वालिटी चांगली करण्याकरता आपल्या आहारावरती लक्ष देणं, की आपल्याला एक चांगला चौरस आहार, पणजी आजी किंवा आजी म्हणायची ना की नीट जेवलं पाहिजे आपल्याला, जेवणात सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये मला पालकच आवडत नाही किंवा नाही मी मला न कडधान्य आवडत नाही किंवा मला प्रोटीन आवडत नाही, ह्या अशा गोष्टी नाही चालत. त्यामुळे आपल्या आहारावरती लक्ष देणं, तो वेळच्या वेळी घेणं. बरं, काही व्हिटॅमिन असतात जी आपण ट्राय करायच्या वेळेला सांगतो, जसं फॉलिक ॲसिडची गोळी आहे ती ट्राय करायला लागल्याच्या आधीपासून आपण रेग्युलरली घेणं, ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, प्रेग्नन्सी राहण्याकरता तुम्ही जर तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन थोडी वाढवली तर आपल्याला प्रेग्नन्सी राहायला बरं पडतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आधीपासून अंमलात आणल्या तर प्रेग्नन्सी इझिली राहते आणि प्रेग्नन्सी आपल्याला सक्सेसफुली नॅचरली राहू शकते.
अगदी. तर मॅम, आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाण्याहून एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, त्यांचा नेमका काय प्रश्न आहे तो आपण बघूयात.
मी ठाण्यावरून बोलते. माझं वय तीस आहे, माझ्या मिस्टरांचं वय थर्टी टू आहे. दीड वर्ष झाली आहेत आमच्या लग्नाला. आम्ही बाळासाठी ट्राय करतोय, पण मला कन्सीव्ह नाही झालं, तर त्याचं काय कारण असू शकतं?
दीड वर्ष ट्राय करून देखील बाळ का नाही का नाही राहते, तर ह्याच्यात आपण बघितल्यासारखं आपल्याला अंडाची क्वालिटी, शुक्राणूची क्वालिटी, तर बेसिकली एक शुक्राणूची टेस्ट करून घेणं की शुक्राणूंची संख्या आणि त्यांची पोहायची क्षमता नीट आहे का, ॲबनॉर्मल फॉर्मचे शुक्राणू जास्त नाही आहेत ना, हे आधी बघून घेणं, कारण जिकडे शुक्राणू कमजोर असतात तिकडे आपल्याला बाळ राहायला डेफिनेटली त्रास होतो. स्त्रीमध्ये तसंच आपलं जे अंडबीज आहे, जे आपलं एग्ज आहेत, तर ती एग्सची क्वालिटी कशी आहे, ह्याच्यामध्ये बेसिक हॉर्मोन करून घेणं, तर ते हॉर्मोन नॉर्मल तर आहेत ना, फार कमी किंवा फार जास्त तर नाही आहेत ना, आपला ए एम एचचा हॉर्मोन कसा आहे, आपल्या अंडाशयामध्ये अंड्याची क्षमता आहे की नाही, ह्या बेसिक गोष्टी बघून घे बघून घेणं. आता काही आजार असे असतात जसं पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे किंवा एंडोमेट्रिओसिस आहे, ह्याच्यामध्ये अंड्याची क्वालिटी आपल्याला कमी मिळाल्यामुळे आपल्याला प्रेग्नन्सीला त्रास राहू शकतो किंवा गर्भपात होऊ शकतो. तर मग हे असे काही आजार असेल तर मग त्याच्यावरती आधी उपचार करून घेणं बिफोर you try again, ते महत्त्वाचं असतं. आपल्या ट्यूब उघड्या आहेत की नाही, कारण प्रेग्नन्सी जी राहते ती अंड आणि शुक्राणू हे त्या ट्यूबमध्ये मिळतात आणि मग ती प्रेग्नन्सी राहून ते आतमध्ये चिकटते. तर ट्यूबच जर बंद असेल तर ही अंड आणि शुक्राणू भेटूच शकणार नाही आहेत, त्याच्यामुळे बाळ नाही बनणार. त्याच्यामुळे ट्यूब आपली उघडी आहे की नाही त्याची टेस्ट असते, मग त्याला आपण लॅप्रोस्कोपीने बघू शकतो किंवा आपण एक सलाईन सोनोग्राफी नावाची एक टेस्ट असते त्याच्यावरती आपण बघू शकतो. तर ह्या टेस्ट करून घेणं. आणि मी मगाशी आत्ता म्हटलं तसं आपल्याला इतर काही आजार असेल त्या आजारांवरती मात करून घेणं, गर्भपिशवीच्या साईजमध्ये किंवा त्याच्यात पडदा असला किंवा गर्भपिशवीचा शेप जर चुकीचा असला तर त्याची जर काही छोटी शस्त्रक्रिया असेल तर ती करून घेणं, फायब्रॉइड किंवा पॉलिपसारखं काही असेल गर्भपिशवीच्या आतमध्ये तर त्यांचा उपचार करून घेणं, हे सगळं आपण केल्यास आपल्याला प्रेग्नन्सीचे चान्सेस आपले वाढतात.
अगदी आपल्याला अंबरनाथमधून देखील एका प्रेक्षकांचा कॉल येत आहे, त्यांना देखील काय प्रश्न विचार विचारायचा आहे तो देखील आपण ऐकूयात.
हॅलो, मी अंबरनाथवरून बोलते आहे. माझं वय ट्वेंटी नाईन आहे. आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत आणि आमची ट्रीटमेंट चालू आहे डॉक्टरांकडे. तर त्यांनी आम्हाला I U I suggest केला आहे, तर त्यात काही सक्सेस रेट आहे का?
I U आयला खरंच खूप छान ट्रीटमेंट आहे आणि ती सोपी ट्रीटमेंटही आहे. I you आयमध्ये आपण काय करतो, आपण ना अंडाशयातून अंडी वाढवावी म्हणून आपण गोळ्या किंवा इंजेक्शनं किंवा दोन्ही असं आपण अंडा अशी आपण सायकल करतो. पाळीच्या दुसऱ्या दिवशीला पेशंटला सोनोग्राफी केली जाते. सोनोग्राफी चांगली असेल, काही प्रॉब्लेम नसेल तर आपण गोळ्या इंजेक्शन सुरू करतो. त्याच्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने सोनोग्राफी करत जातो आणि बघत जातो की आपलं फॉलिकल कसं वाढतंय, फॉलिकल आपली नीट वाढतंय का, आणखीन आपल्याला इंजेक्शनचा काही सपोर्ट द्यायला गरज पडते का. आणि असं आपण अंड एका पर्टिक्युलर लेव्हलपर्यंत वाढवतो ज्या साईजला त्या फॉलिकलच्या आतलं जे अंड आहे ते मॅच्युअर झालेलं असेल, असं आपण फॉलिकल वाढवतो. हे फॉलिकल ज्या ज्या वेळेला मॅच्युअर झालेलं असतं त्यावेळेला आपण ह्याला फुटायला मदत व्हावी म्हणून एक शेवटचं इंजेक्शन देतो, ज्याला आपण ट्रिगर इंजेक्शन असं म्हणतो. ट्रिगर इंजेक्शन दिल्यानंतर ना साधारण एक छत्तीस ते चाळीस तासानंतर आपण नवऱ्याकडून एक शुक्राणूचा सॅम्पल आपण लॅबमध्ये त्याला द्यायला सांगतो आणि ह्या सॅम्पलला आपण प्रोसेस करतो. त्या प्रोसेसिंगमध्ये काय असतं की त्यातले जे जिवंत शुक्राणू आहेत, ते जे चांगल्या क्वालिटीचे शुक्राणू आहेत, ज्यांची पोहायची क्षमता बेस्ट आहे, असे शुक्राणू आपण काढून घेतो, वेगळे करतो आपण नॉर्मल सॅम्पल त्या उरलेल्या सॅम्पलमधून, आणि हे शुक्राणू आपण कॉन्सन्ट्रेट करून ते डायरेक्टली आपण गर्भपिशवीच्या आत सोडतो. ह्याचा अर्थ नॉर्मली योनी भागातून आतपर्यंत ज्या शुक्राणूला पोहत जायला लागतं आणि त्याला मध्ये अडथळे येऊ शकतात, असा शुक्राणू आपण डायरेक्टली गर्भपिशवीत सोडतो. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचा शुक्राणू हा अंड्याला लवकर मिळू शकतो आणि त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहू शकते. साधारण जेव्हा नॉर्मल प्रेग्नन्सी राहायचा चान्स हा दर महिन्याला पाच टक्के आपण जर धरला की लोकांनी आपलं आपलं ट्राय केलं तर पाच टक्के लोक प्रेग्नंट राहतील. I U I केल्याने हा चान्स साधारण आठ टक्क्यापर्यंत, एट पर्सेंटपर्यंत हा चान्स आपण वाढवू शकतो प्रत्येक महिन्याचा. त्याच्यामुळे ही ट्रीटमेंट खरंच चांगली आहे. काही लोकांसाठी ही बेस्ट ट्रीटमेंट असते. एस्पेशली जेव्हा शुक्राणूचा प्रॉब्लेम असतो तेव्हा ही ट्रीटमेंट प्रिफर केली जाते, जेव्हा बॉर्डरलाईन प्रॉब्लेम्स असतात तेव्हा.
तर ज्यांना पालक व्हायचं आहे, ज्यांना आई वडील व्हायचं आहे, त्यांच्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा संवाद आपण साधत आहोत आणि त्याच्यावरती उपचार पद्धती डॉक्टरांकडून समजून घेतोय. अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत राहा आमचा खास कार्यक्रम talk time. ब्रेकनंतर आमच्या talk time या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करत आहोत आणि डॉक्टर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. डॉक्टर, इतकं चांगलं मार्गदर्शन आपण करत आहात, वंध्यत्वावर उपचार करण्यासाठी नेमकी I V F ही अतिशय लोकप्रिय उपचार पद्धती आहेच, पण आपण आम्हाला त्या उपचारांबद्दल काही तपशील देऊ शकता का? सविस्तर त्याबद्दल सांगाल?
I V F म्हणजे in vitro fertilization. In vitro म्हणजे शरीराच्या बाहेर होणारी प्रक्रिया. ह्याला आपण टेस्ट ट्यूब baby असं पण म्हणतो आणि जगातली पहिली टेस्ट ट्यूब baby ही नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हला केली गेलेली आहे. त्याच्यामुळे ही एस्टॅब्लिश ट्रीटमेंट आहे. आता फक्त या ट्रीटमेंटमध्ये ना आम्ही क्लिनिशियन लोक, सायंटिस्ट लोक मॉडिफिकेशन्स करतात की आपण ह्यातला आपला सक्सेस रेट कसा वाढवत जाऊ. त्याच्यामुळे लहानसहान बदल चालू असतात, पण ही प्रक्रिया ही तशी एस्टॅब्लिश ट्रीटमेंटची प्रक्रिया आहे. आता ह्याच्यात आपण काय करतो, अंडाशयातून आपल्याला अंडी काढून घ्यायची आहे, त्या त्याकरता आपण इंजेक्शन देतो. ही इंजेक्शन साधारण एक नऊ ते चौदा दिवस मॅक्सिमम चालतात आणि जेव्हा ही फॉलिकल्स ज्याच्यामध्ये अंडी वाढतात ही पूर्णपणे तयार होतात ना, तेव्हा आपण अंडी बाहेर काढून घ्यायची प्रक्रिया म्हणजे एग कलेक्शन प्रोसिजर करतो. एग कलेक्शन प्रोसिजरच्या दिवशी पेशंटला छोटासा अनेस्थेशिया मिळतो आणि आपण सोनोग्राफी चालू असताना त्या प्रत्येक फॉलिकलमध्ये नीडल टाकून योनी भागाद्वारे आपण ती अंडी काढून घेतो. त्याच्यामुळे हे असं मोठं ऑपरेशन नाही आहे, फार सोपी सरळ प्रोसिजर आहे आणि ही सतत आपण सोनोग्राफी खालती करत असल्यामुळे याच्यामध्ये काही इजाही तशी होत नाही. एकदा ही अंडी मिळाली की ही अंडी जातात आमच्या लॅबोरेटरीमध्ये आणि ह्याच दिवशी आपण नवऱ्याकडून एक शुक्राणूचं सॅम्पल रिक्वेस्ट करतो आणि ह्यातले आपण चांगल्या क्वालिटीचे चांगले नॉर्मल शुक्राणू सिलेक्ट करतो आणि आपण आपल्या लॅबमध्ये ह्यांना एकत्रित आणून आपण ह्यांचं बाळ बनवतो आणि मग आपण ह्यांना इन्क्युबेटरमध्ये ठेवतो. तर हा इन्क्युबेटर म्हणजे काय असतो की जे काही पोषण एका आईच्या गर्भपिशवीमध्ये त्या बाळाला मिळालं असतं, त्या गर्भाला मिळालं असतं, ते सगळं पोषण आम्ही आमच्या लॅबमध्ये या इन्क्युबेटरद्वारे देऊ शकतो. त्याच्यामुळे क्वालिटी एम्ब्रिओची आपल्याला आपलं गर्भपिशवीच्या आत जसं बाळ बनलं असतं तशीच छान क्वालिटीची एम्ब्रिओज आपले इथेही बनतात. आता हा एम्ब्रिओ एकदा बनला की तो आम्ही आमच्या इन्क्युबेटरमध्ये एक तीन ते पाच दिवसापर्यंत आम्ही वाढवू शकतो, ज्याच्यानंतर आपण हा गर्भपिशवीमध्ये परत सोडतो. जेव्हा आपण गर्भपिशवीमध्ये परत सोडतो तेव्हा या आईला ॲनेस्थेशियाची गरज नसते. तिला बेसिकली सोनोग्राफी चालू असते, आपण ती गर्भ परत आत टाकायच्या वेळेला, आणि ती बाळाला आत जातानाही बघत असते. हे केल्यानंतर सोळा दिवस आपण थांबतो, थोडी औषधं असतात की ही ट्रीटमेंटला आपल्याला सपोर्ट मिळावा म्हणून, आणि आपण सोळाव्या दिवशी आपण प्रेग्नन्सी टेस्ट करतो. ती आपण रक्तातली प्रेग्नन्सी टेस्ट करतो, हे बघायला की आपल्याला गर्भ राहिला की नाही, चिकटला की नाही. साधारण जेव्हा आपण प्रेग्नन्सी आणणं म्हणतो तेव्हा आपल्याला फक्त पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी टेस्ट बघायची नसते, आपल्याला ते बाळ घरी घेऊन जायचं असतं. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी टेस्ट माझ्या किती येतात हे मी तुम्हाला सांगू नाही सांगू इच्छित. आपण जेव्हा ही प्रक्रिया करतो ना तेव्हा प्रत्येक वेळेला जेव्हा आपण गर्भात टाकतो तेव्हा चाळीस ते पन्नास टक्के लोक बाळ घरी घेऊन जातात. त्याच्यामुळे तसं जर आपण बघायला गेलं ना तर ह्याचा सक्सेस रेट खूप चांगला आहे. तर अशी ही शॉर्टमध्ये I V एफची प्रक्रिया असते.
अगदी अगदी डॉक्टर, जसं की आपण सांगितलं आहे की I V एफचा यशस्वी दर चांगला आहे आणि म्हणूनच सर्व जोडप्यांना याची शिफारस केली जाते, तर खरंच हे शक्य आहे का? अशा पद्धतीनं सर्व जोडप्यांना याची शिफारस केली जाते? आपला अनुभव नेमका काय?
नाही हो, I V एफची खरंच प्रत्येक वेळेला गरज नसते. लोक जेव्हा नॉर्मलीही ट्राय करतात ना तेव्हा दर महिन्याला पाच टक्क्यांनी लोक प्रेग्नंट होतच असतात. जे नाही होत त्या पेशंटला आपण गोळ्यांनी ट्राय करतो की गोळ्या खा, आपण अंडी वाढायला थोडी सपोर्ट करू आणि मग तुम्ही आपल्या आपले ट्राय करा. ह्याच्यामध्ये साधारण एक सहा टक्के लोक प्रेग्नंट होतच असतात दर महिन्याला. जे त्यातून नाही होत प्रेग्नंट त्यांना आपण आयदर I you I किंवा I V F सांगतो. जेव्हा आपण I you I सांगतो, प्रत्येक महिन्याला जेव्हा आपण I you I करतो तेव्हा साधारण आठ टक्के लोक प्रेग्नंट होतात. जे त्यातूनही राहतात त्यांना आपण I V F सांगतो. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण बाळ आत आतमध्ये टाकतो तेव्हा बेसिकली आपण म्हटल्यासारखं चाळीस ते पन्नास टक्के लोक बाळ घरी घेऊन जातात.
पण I V एफची वेळ येईपर्यंत बऱ्याच लोकांना ह्या इतर ट्रीटमेंट्सनी प्रेग्नन्सी झालेली असते. कधीतरी अगदी क्षुल्लक कारण असतं की नवरा स्मोक करत असतो, तो स्मोकिंग थांबवतो, थोडीशी तब्येतीकडे काळजी देतो आणि प्रेग्नन्सी राहून जाते. कधीतरी बायकोला फक्त वजन कमी करायची गरज असते, ती वजन कमी करते आणि तिला प्रेग्नन्सी राहून जाते. कोणामध्ये काय करायला लागतं हे आपल्याला इंडिव्हिज्युअली ते कपल बघून बघायला लागतं. म्हणून आम्ही जनरली जेव्हा पेशंट येतात ना तेव्हा पहिली अपॉइंटमेंट आमच्याकडे साधारण एक तासभर तर आरामात चालते, की आम्ही सगळं त्यांचं समजावून घेतो आणि मग त्यांना जी ट्रीटमेंट लागणार आहे ती आम्ही सांगत असतो. हो, आम्ही आपलं आपलं ट्राय करायलाही सांगतो, आम्ही I U I करतो, आम्ही I V F करतो, पण डेफिनेटली सगळ्यांना I V एफची गरज नाही पडत.
डॉक्टर, आपल्याला बँड्रावरून देखील एका प्रेक्षकांचा फोन येत आहे, त्यांना नेमका काय प्रश्न विचारायचा आहे तो देखील बघूया.
हॅलो, मी तुम्हाला बँड्रावरून फोन करते आहे. मॅडम, ॲक्च्युली आम्हाला डॉक्टरांनी I V F treatment करण्यासाठी सजेस्ट केलं आहे, कारण बरेच आम्ही ट्रीटमेंट्स आधी केले आणि आमचं फेल गेलेलं आहे. तर आता कोविडच्या काळात ट्रीटमेंट सुरू करणं योग्य आहे का?
तुम्हाला ना एका शब्दात उत्तर द्यायचं या प्रश्नाचं तर हो, तुम्ही I V F करू शकता आणि ते I V F safe आहे. पण ह्याचं कारण तुम्हाला समजवायचं झालं तर आत्तापर्यंत जो काही रिसर्च डाटा कोविडचा अवेलेबल आहे त्यामध्ये कोविड असताना I V F केल्याने तो जो गर्भ बनतोय त्या गर्भामध्ये कोविड उतरतोय असं कुठेही आढळून आलेलं नाहीये. I V एफच्या प्रक्रियेमध्ये पूर्ण I V एफची प्रक्रिया केल्यामुळे कोविड झालं असं कुठेही उतरून आलेलं नाहीये. आणि जी बाळं कन्सीव्ह झालेली आहेत किंवा जी डिलिव्हर झालेली आहेत ती सगळी बाळं नॉर्मल डिलिव्हर झालेले आपण बघतो. म्हणजे कोविडमुळे त्या बाळामध्ये काही प्रॉब्लेम किंवा काही डिफेक्ट यायचा चान्स वाढलेला आपण कुठल्याही रीतीने बघितलेला नाही. त्याच्यामुळे आपण कोविड चाललेलं असताना ट्रीटमेंट करू शकतो का, तर उत्तर ऑब्व्हियसली हो आहे. आता आमच्याकडे बघा, आम्ही काय केलं की आपल्याला कोविड आहे, आपण घरातून कुठेही बाहेर पडलो तरी कोविडची लागण होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला प्रिकॉशन्स या घेतल्या पाहिजेत. तर पहिली प्रिकॉशन काय की सोशल डिस्टन्सिंग, हात वारंवार धुणं किंवा सॅनिटायझर वापरणं, मास्क वापरणं, ह्या सगळ्या गोष्टी तर आमच्या पेशंटला आम्ही ॲडव्हाइस करतोच करतो. पण आमच्या एंडला आम्ही काय केलंय, आम्ही आमच्या स्टाफला देखील सोशल डिस्टन्सिंग, आमची जागोजागी सॅनिटायझर्स ठेवलेले आहेत. अपॉइंटमेंट्स ह्या आम्ही भरपूर लोकांना एकत्र देत नाही. अपॉइंटमेंट स्ट्रिक्टली जे पेशंट भेटायला येतात त्या स्ट्रिक्टली बाय अपॉइंटमेंट येतात. ती अपॉइंटमेंट संपता संपता आम्ही दुसरा पेशंट येईल असं बघतो. म्हणजे जास्त पेशंटची गर्दी एका वेळेला आमच्या ओपीडीमध्ये होत नाही आहे. जेवढे पेशंट्स आम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनमध्ये बघू शकू, ज्याचं नुसतं कधीतरी रिपोर्ट दाखवायचा असतो, काहीतरी नुसतं डिस्कशन असतं, हे सगळे प्रकार आपण ऑनलाईन कन्सल्टेशनला करू शकतो. सोनोग्राफीज देखील आम्ही स्ट्रिक्टली बाय अपॉइंटमेंट ठेवलेले आहेत. म्हणजे आम्हाला दोन पेशंटच्या मध्ये ती सोनोग्राफीची बेड नीट पुसून घेणं, त्याच्यावरच्या सगळ्या गोष्टी नीट बदलणं, ह्याकरता आम्हाला इनफ टाइम राहतो. स्टाफ देखील आमचा रोटेशनवरती आहे, त्याच्यामुळे एकच स्टाफ आमचा जास्त वेळ एक्सपोज जास्त लोकांना होत नाही, त्यांनी देखील थोडंसं आपण प्रिकॉशन ठेवू शकतो.
त्याच्यानंतर I V F लॅबमध्ये देखील आम्ही दोन पेशंटमध्ये आम्ही इनफ टाइम दिलेला आहे की कुठेही ओव्हरलॅप नको. आणि पण कसं असतं ना, हे जे प्रिकॉशन आता सगळे जण बोलतायत ना, I V एफसाठी ना आमच्या लॅबमध्ये किंवा I V एफच्या कम्प्लीट सेटअपमध्ये ही प्रिकॉशन्स आम्ही तशीही आधी घ्यायचो, कारण I V एफमध्ये आम्हाला सगळी गोष्टी क्लीन ठेवणं, एअर क्वालिटी चांगली ठेवणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण त्याच्यामुळे आमचे जे गर्भ बनतात लॅबमध्ये ते चांगले बनतात. त्याच्यामुळे बऱ्याच क्लिनिंगच्या गोष्टी आणि जे आत्ता लोक इतर ठिकाणी करायला लागलेले आहेत ते आमच्या लॅब सेटअपमध्ये सगळे I V F units तसेही करत होते, त्याच्यामुळे I V F तसंही सेफ राहतं. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही आमच्याकडे ट्रीटमेंट चालू होत्या, कारण कसं असतं ना, कधीतरी आपण थांबवण्या ट्रीटमेंट पोस्टपोन केल्यामुळे आपली फर्टिलिटी पडू शकते. अशा वेळेला आपण कोविडसाठी ट्रीटमेंट थांबवून ठेवली आणि नंतर आपल्याला बाळ होण्याचे चान्सेस आपण स्वतःच्या हाताने कमी करून घेतले, असं होऊ नये म्हणून काही पेशंट्सला ट्रीटमेंट घेणं भाग होतं. त्याच्यामुळे ज्या पेशंटच्या ट्रीटमेंट्सही झाल्या त्या पेशंट्सना ना त्या पेशंट्समध्ये किंवा आमच्या स्टाफमध्ये टचवूड आम्हाला एकही कोविड पॉझिटिव्हिटी मिळालेली नाही. त्याच्यामुळे आम्ही ज्या काय प्रिकॉशन्स आम्ही घेत गेलो त्या प्रिकॉशन्सनी आम्हाला चांगला प्रोटेक्शन दिलेलं आहे. आणि तुम्हाला देखील I V F सांगितलेलं असेल तर तुम्ही प्लीज वेस्ट करू नका वेळ, कारण कधीतरी time is of essence in infertility. एवढं तुम्हाला मी ॲडवाईस करेन.
तर डॉक्टर, इतकं छान मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि talk time या आमच्या कार्यक्रमात आजच्या या संवादात वेळ झाली इथेच थांबण्याची. नव्या विषयासह आणि नव्या तज्ज्ञांसह पुन्हा आपण भेटणार आहोत. बघत राहा आमचा खास कार्यक्रम talk time.